नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा अद्वैत चांदेकर ज्वेलर्समध्ये असतो, आपली कला पण तिथेच असते. तर अद्वैत या कलाला बोलतो की हे बघ कला, मी तुझी जी काही सर्वांसमोर बाजू घेतली, नंतर म्हटलं की नको तू मला पुन्हा बोलशील की चांदेकर तू माझी बाजू का घेतली नाही, त्यामुळे मला तुझी बाजू घ्यावी लागली, असं पण चांदेकर आता या कलाला बोलतो. यानंतर इकडे कला या अद्वैतला बोलते की हे बघ, अजूनही डिझाईन्स मी खूप छान छान काढण्याचा प्रयत्न करेल, मी प्रॉमिस देते तुला अद्वैत, असं पण इकडे ही कला या अद्वैतला बोलते. त्यावेळेस आता दुसरीकडे सरोज आणि रोहिणी बाहेर जात असतात, तर रोहिणी पुन्हा या सरोजचं कान भरण्याचं काम करते. तेवढ्यामध्ये आता सरोज तिथेच थांबून घेते. त्यानंतर आता इकडे ही सरोज आपल्या मनाशी बोलते की ही मुलगी हळूहळू ना सर्व काही ताब्यात घ्यायचं करू राहिली आहे, बाकी काही नाही, परंतु तिचा हा प्लॅन मी सक्सेस होऊन देणार नाही, असं पण सरोज आपल्या मनाशी बोलते. पुढे असं बघायला मिळतं की इकडे आता ही काजू आपल्या रूममध्ये बसलेली असते, तेवढ्या सोहम तिथे येतो. तर सोहम या काजूला बोलतो की काय मग गुंडेश्वर बसलीस का? तर काजू लगेच या सोहमकडे बघते आणि इकडे सोहम आता ह्या काजूजवळ येऊन बसतो. त्यानंतर इकडे सोहम या काजूला बोलतो की प्लीज काजू, मला पाणी देतेस का बाळा प्यायला? त्यावेळेस आता काजू लगेच सोहमकडे बघते. तर आता काजू सोहमकडे बघताच सोहम लगेच बोलतो की नको देऊ, मी माझं घेतो पाणी. त्यावेळेस आता इकडे काजूला सोहम घरी आलेला आवडत नसतं. तर आता काजू स्पष्टपणे सोहमला बोलते की अरे सोहम, तू असा डायरेक्टली घरी रोज रोज कशासाठी येतोस, मला नाही पटत तुझं हे वागणं, असं पण काजू या सोहमला बोलते. अरे अजून आपल्याला लग्नच करायचं नाही असं ठरलंय ना, मग तू कशाला सारखा आमच्या घरी येतोस, जा तू इथून, असं पण आता ही काजू या सोहमला बोलते. तर सोहम लगेच उठून उभा राहतो. सोहम आता काजूला बोलतो की मी सारखा सारखा अशासाठी येतो की तुझ्या डोक्यात जी काही नाकाबंद नाकाबंदी आहे ना ती काढायची आहे मला. तुला जे वाटतंय ना लग्न म्हणजे एक बंधन आहे, परंतु लग्न हे बंधन नाही आहे. अगं लग्न म्हणजे एक मन मोकळंपणाने जगणारं मस्त असं सुख आहे, असं पण इकडे हा सोहम आता या काजूला बोलतो. नंतर इकडे काजू या सोहमला बोलते की हे बघ सोहम चांदेकर, स्वतःच्या आईवडिलांना स्वतःशिवाय कुणी चांगलं ओळखू शकत नाही, समजलंस का? त्यानंतर ही काजू या सोहमला सांगते की हे माझं स्वतःचं जे काही घर आहे ना हे वाचवण्यासाठी माझे आईवडील किती आटापिटा करतात, जीवाला त्रास करून घेतात, आणि जे लग्न माझं होणार आहे ते लग्न झाल्यानंतर मला काहीच सांगणार नाही, समजलंस का तुला? त्यामुळे मी लग्नाच्या फंद्यात पडायचंच नाही असं ठरवलं आहे, असं पण इकडे काजू या सोहमला सांगते. मला हे अजिबात लफडं नको लग्नाचं, असं जेव्हा ही काजू सोहमला सांगते त्यावेळेस आता सोहम बोलतो की अगं हे लफडं नाही आहे, असं एवढं चांगलं लग्नाचं तू लफडं म्हणते, असं पण इकडे आता सोहम या काजूला बोलतो. तर आता काजू बोलतो की जा तू इथून. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सोहम बोलतो की बरं ठीक आहे, तुझा फायनल डिसिजन आहे ना हा, I am really sorry, इथून पुढे मी तुला कधीच लग्नाबद्दल बोलणार नाही, पुन्हा कधी कधी घरी पण येणार नाही असं म्हणत सोहम तिथून निघून जातो. काजूच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. काजूला आता सोहमला बोललेलं वाईट वाटत असतं. तर आता इकडे सोहम तिथून निघून गेलेला असतो. असं बघायला मिळतं की आता इकडे ही कला या अद्वैतच्या केबिनमध्ये येते आणि कला ही काहीतरी खात असते. आता एवढ्यामध्ये अद्वैत ते बघतो. अद्वैत लगेच कलाला बोलतो की ए तुला काय सांगितलं मी, कामाच्या वेळी काम करायचं, ब्रेकच्या वेळी ब्रेक ठेवायचा, हे अजिबात माझ्या केबिनमध्ये खायच्या वस्तू घेऊन यायच्या नाही अजिबात, असं पण इकडे आता अद्वैत या आपल्या कलाला बोलतो. तर कला लगेच या अद्वैतला बोलते की मला एक सांग, हे खाऊन जर मला चालना मिळत असेल तर तुला काय प्रॉब्लेम आहे माझा खाण्याचा, असं पण इकडे आता ही कला या अद्वैतला बोलते. तर आता इकडे अद्वैत लगेच बोलतो की अगं एकाच वेळीच एकच काम करायचं असतं, असं खाण्या खाण्याच्या वेळी दोन दोन कामे नसतेच करायची, असं पण इकडे हा अद्वैत या कलाला बोलतो. नंतर आता इकडे कला ही अद्वैतला तिचा खाण्याचा जे काही बॉक्स असतो तो मागू लागते, कारण अद्वैतनी तो घेतलेला असतो. त्यानंतर कला बोलते की हे बघ, माझं नाव पण कला आहे, माझ्या अंगात पण कला आहे, झालेत की नाही दोन गोष्टी, मग खाण्याच्या वेळेस काम केल्याने काय बिघडलं तुझं, असं पण ही कला आता अद्वैतला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता अद्वैत ते खाण्याचा जो बॉक्स असतो तो बाहेर नेऊन ठेवतो. तर आता इकडे अद्वैत हा कलाला बोलतो की कामाच्या वेळेस कामच करायचं, इथे ऑफिस आहे समजलंस का, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. तर कला पुन्हा डिझाईन काढण्यासाठी पुन्हा आपल्या खुर्चीवरती जाऊन बसते. त्यानंतर इकडे आता कला ही उठ इकडे ऑफिसच्या बाहेर येते. अद्वैत सुद्धा या कलाबरोबर बाहेर येतो. तर आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो की मला तू डिझाईन्स पटकन दे, मला बाकी काही सांगू नको. कला लगेच बोलते की अरे असं काय करतोस, मला ती वस्तू लागते ती आणायला तर जावी लागणार आहे ना. आता दोघेही लिफ्टमध्ये जातात. लिफ्टमधून ते आता तो नंबर दाबून इकडे दोघेही लिफ्टमध्ये असतात. आता इकडे हा अद्वैत त्या लिफ्टमध्ये बसल्यावर थोडीशी शिट्टी मारत असतो. तर कला या अद्वैतकडे बघते आणि बोलते की शिट्टी शिट्टी का मारतोस रे चांदेकर, शांत बस ना, असं पण इकडे आता ही कला या अद्वैतला बोलते. कलाला त्या लिफ्टची सवय नसते, कलाला थोडासा त्रास होऊ लागतो. कला ही अद्वैतला बोलते की मला थोडं कसतरीच होतंय घुसमटल्यासारखं, जास्त वेळ जर लिफ्टमध्ये थांबलो तर मला जमू शकणार नाही अजिबात, असं पण कला ही अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की ही लिफ्ट कधीच बंद पडत नाही, तुला समजलंस का. तेवढ्यामध्ये आता लिफ्ट तर अचानक बंद होते. आता हे सर्व अद्वैतला समजतं. अद्वैत थोडासा बटन दाबण्याचा प्रयत्न करू लागतो, परंतु लिफ्ट ही अचानक बंद झालेली असते. तर आता कला ही घाबरते. कला ही अद्वैतला बोलते की मी नाही थांबू शकत चांदेकर, मला खूप भीती वाटते, मला त्रास होतोय, असं पण इकडे कला ही अद्वैतला सांगू लागते. आता तर इकडे अद्वैत कुठे नेमकं लिफ्ट बंद पडली ते बघत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे कलाला तर आणखीन त्रास वाढू लागतो. आता इकडे कलाला चांगलाच त्रास होऊ लागतो, घाम येऊ लागतो. कला ही आपल्या साडीच्या पदराने थोडासा वारा घालू लागते. तर आता इकडे अद्वैत बोलतो की आपल्याला इथे अर्धा तास थांबावंच लागणार आहे. तर कला बोलते की काय अर्धा तास, मी अर्धा तास थांबू शकत नाही, असं पण कला ही अद्वैतला सांगते. त्यानंतर आता इकडे कला बोलते की मला खूप घुसमटल्यासारखं होतंय चांदेकर, मला चक्कर आल्यासारखं होतंय, नाका तोंडावर दबाव आल्यासारखं होतंय असं पण कला ही अद्वैतला सांगते. आणि खरोखर अद्वैत समोर कलाला त्रासच होत असतो आणि अद्वैतला वाटतं की ही नाटकच करते. त्यानंतर आता इकडे कलाला खूप डोक्याला घाम आलेला असतो. त्यानंतर आता इकडे कला बोलते की अरे चांदेकर, माझी वाट लागली आणि तू माझ्याशी वाद घालतोय. तर कलाला आता घाम आलेला अद्वैतला दिसतो. अद्वैत लगेच बोलतो की अगं खरे तुला खरोखर खूप घाम आलाय ग, असे पण आता अद्वैत या कलाला बोलतो. तर आता इकडे कला ही बेळ त्या लिफ्टमध्ये खाली बसून घेते. आता अद्वैत पुन्हा या कलाला डोळे उघडण्यासाठी सांगतो. तर कला हळूच डोळे उघडते. त्यानंतर अद्वैतला थोडंसं बरं वाटतं. तर आता इकडे पुन्हा ह्या कलाला थोडासा त्रास होऊ लागतो. कला पुन्हा आपल्या डोक्याला हात लावते. आता इकडे अद्वैत बोलतो की अगं तुला या लिफ्टमध्ये अडकल्यामुळे धडधड व्हायला लागली ना का, तर मी तुझ्यासोबत आहे म्हणून, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो आणि बोलतो की श्वास घे, डोळे उघड, गुपचूप बस, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. तर आता अद्वैत आता कलाचे हात आपल्या हाताने चोळू लागतो, तिच्याजवळ समोर बसतो, तिला श्वास घेण्यासाठी सांगतो, तिला श्वास रोखण्यासाठी सांगतो. त्यानंतर दोन तीन वेळा श्वास घे, श्वास रोख असं दोन तीन वेळा अद्वैत कलाला करण्यासाठी सांगतो. तर कलासुद्धा सर्व काही अद्वैतच्या सांगण्यानुसार करत असते. तर आता थोडंसं कलाला बरं वाटतं. त्यानंतर आता अद्वैतसुद्धा थोडासा खुश होतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत बोलतो की अगं तू कधीच समोरच्याचं सांगितलेलं ऐकत नाही, त्यामुळे मला तुझा राग येतो, तुला गरज काय होती, ऐकतच नाही तू अजिबात माझं, असं पण आता हा अद्वैत या कलाला बोलतो. आता इकडे अद्वैत कलाला सांगतो की डोळे बंद करू नको बरं का, खरे अजिबात डोळे बंद करू नको, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. तर आता ज्यावेळेस कला डोळे बंद करण्याचा प्रयत्न करते तर अद्वैत हळूच त्यावर फुंकर मारतो. अद्वैत खूप थोडासा टेन्शनमध्ये येतो. अद्वैत बोलतो की मी करूच काय आता, हिला जर काही झालं तर काय करू मी, असं पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. आणि हिची तब्येत जर बिघडली तर मग मी काय करू, असं पण इकडे आता अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत कलाला उठून उभा करतो. तेवढ्यामध्ये बाहेर आता हरीला हा आपला अद्वैत आवाज देतो. तर आता हरी बोलतो की आय साहेब मी इथे. तर अद्वैत बोलतो की अरे लिफ्ट बंद का पडली, आम्ही अडकलो इथे. तर हरी बोलतो की तुम्ही थांबा, पंधरा मिनिटातच येणार आहे ते. त्यानंतर आता इकडे हरी तेथून जातो. तर आता इकडे अद्वैतने कलाचा हात आपल्या हातात धरलेला असतो. त्यानंतर अद्वैत आता वसंत काकांना आवाज देत असतो. तर आता इकडे अद्वैत ह्या कलाला बोलतो की खरे बघ, थोड्याच वेळात वसंत काका पण येतात, थोडासा दम धर तू, असं पण अद्वैत या कलाला सांगतो. अद्वैत पुन्हा या कलासमोर बसतो आणि तिला आ उ असं करण्यासाठी सांगतो. त्यानंतर आता दोन तीन वेळा असं करण्यासाठी सांगतो आणि पुन्हा कलाला विचारतो की आता बरं वाटतं का तुला, तर कला बोलते की नाही चांदेकर, मला नाही बरं वाटत. आता पुन्हा अद्वैत टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत ह्या कलासमोर बसतो, तिला एक गोष्ट सांगू लागतो. माझा मित्रसुद्धा एक असाच लिफ्टमध्ये अडकला होता, अर्धा तास अडकला तर अर्ध्या तासाचा दोन तास अडकला. त्यानंतर थोड्या वेळाने कळलं की बाहेर काढल्यावर त्याला काहीच प्रॉब्लेम झाला नाही, अगोदर खूप त्याला टेन्शन आलं होतं, असं पण इकडे आता अद्वैत या कलाला सांगतो. परंतु कलाला त्रास होऊ लागतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत आता विचार करू लागतो की हिला नेमकं हा ट्रिकचा चांगलाच फायदा होतो बरं का, असं पण आता इकडे अद्वैत आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे अद्वैत लगेच बोलतो की अगं तुला माहीत आहे का, रोहिणी काकीसुद्धा आपली एका कार्यक्रमाला गेली होती, ती सुद्धा अशीच लिफ्टमध्ये अडकली होती, तिच्याकडे मोबाईल पण नव्हता आणि बाहेरून जेव्हा कळलं की एका माणसाला की ही बाई लिफ्टमध्ये अडकली आहे तेव्हा त्याने तिला मदत केली, असं पण आता इकडे या आपल्या कलाला सांगत असतो. आता कलाला पुन्हा त्रास होऊ लागतो. तर आता इकडे अद्वैत बोलतो की आता काय करू, हिला कुठली ट्रिक वापरू, असं पण आता इकडे अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर कला बोलते की प्लीज चांदेकर मला तू असलं काही सांगू नको, मला आणखीन त्रास होतोय ते ऐकून, कशाला सांगतो मला तू उदाहरणं, असं पण कला ही अद्वैतला बोलते आणि बोलते की उघड ही लिफ्ट पटकन, मला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय चांदेकर, मला खूप भीती वाटते, खूप वेळ झाला तू ही लिफ्ट उघड, असं पण आता ही कला खूप काही टेन्शनमध्ये ह्या अद्वैतला बोलत असते. अद्वैत बोलतो की काय करू आता. नंतर आता इकडे अद्वैत या खरेला बोलतो की अगं खरे, लाखो लोक हे लिफ्टने जाये करता, मग मला सांग लिफ्ट जर बंद पडते तर त्यावर पण काहीतरी सोल्युशन नक्कीच असेल ना, असं थोडी आहे की तिच्यावर सोल्युशन नाही, असं पण आता इकडे हा चांदेकर या कलाला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रोहिणी ही या चांदेकर ज्वेलर्सच्या तिथे येते आणि बोलते की यांचा रूमचा दरवाजा लॉक का आहे. पुढे असं बघायला मिळतं की अद्वैत या कलाचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला हळूच उभं करतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की तुला जसं वाटेल तसा श्वास घे, मी इथे लांब उभा राहतो. तर कला तिथे श्वास घेत असते तर अद्वैत पुन्हा थोडासा लांब उभा राहतो. आता कलाला पुन्हा त्रास होऊ लागतो. आता तर अद्वैत खूप टेन्शनमध्ये येतो. अद्वैत बोलतो की काय करावं, खूप डोकं बंद पडलंय, ही लिफ्ट पण आत्ताच बंद व्हायची होती का, असं पण आता अद्वैत हा आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा अद्वैत या कलाला लिफ्टच्या मधून बाहेर घेऊन येतो आणि तिला पिण्यासाठी पाणी देतो आणि स्वतःच्या हाताने तिला पाणी पाजत असतो. आणि हे सर्व सरोज मॅडम आणि ही रोहिणी बघते आणि हे सर्व बघून सरोजचा व रोहिणीचा खूप जळफळाट होतो. तर आता रोहिणी व सरोज एकमेकीशी बोलतात की यांचं तर खूप अतिच होत चाललंय, नाही मी आता ह्या सरोजला व कलाला एकमेकांपासून बाजूला केलं तर नावाची सरोज नाही. तर सरोज बोलते की मी आता अद्वैतला उद्याची उद्या बाहेर काढून देते, असं पण आता इकडे ही सरोज आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर रोहिणी सुद्धा बोलते की असा काही या दोघांच्या मध्ये ट्विस्ट आणायचा आहे ना, दोघे अगदी एकमेकांपासून लांब गेले पाहिजे, असे पण ही रोहिणी आता आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.